यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे शरद पवार इन्स्पायर फेलोशिप अभय धराडे यांना प्रदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टी व्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या वतीने देण्यात येणारी प्रतिष्ठित शरद पवार इन्स्पायर फेलोशिप शिक्षण विभाग, रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल भोसरी येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले श्री अभय धराडे यांना प्रदान करण्यात आली. ही फेलोशिप काल मुंबई येथे आयोजित समारंभात देशाचे माजी केंद्रीय कृषीमंत्री माननीय शरद पवार साहेब यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आली. शिक्षण क्षेत्रातील नवोन्मेष, संशोधन व सामाजिक बांधिलकी यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी ही फेलोशिप दिली जाते. श्री अभय धराडे यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या गुणवत्तापूर्ण अध्यापन, विद्यार्थी केंद्री उपक्रम व सामाजिक जाणीव असलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांची या फेलोशिपसाठी निवड करण्यात आली. त्यांच्या या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभाग सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय श्री दत्तात्रेय गायकवाड यांनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच पदाधिकारी, सहकारी सहकारी शिक्षक, विद्यार्थी व शिक्षणप्रेमींकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या फेलोशिपमुळे शिक्षण क्षेत्रातील संशोधन व नवकल्पनांना चालना मिळेल, तसेच समाजोपयोगी उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवता येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.